जय हिंद मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय. आज आपल्याकडे एक अ, साहेब आलेले आहेत all the way from Santacruz. जाणून घेऊया काय त्रास होता जे ते आज मुंबईहून वसईला आपल्या इलाजासाठी नादब्रह्म नॅचरोपॅथीमध्ये आलेले आहेत. साहेब नमस्कार, आपलं शुभ नाव?
नमस्कार. अ, रामकृष्ण शंकर सांगवेकर.
ओके सांगवेकर, तुम्हाला अ, काय त्रास होता आणि किती दिवसापासून त्रास होता त्याबद्दल माहिती द्या.
मला ते चार पाच महिने झाले, ते मागच्या कमरेच्या मणक्यामध्ये नस दबल्यामुळे उजवा पाय मला चालताना त्रास होत होता, कळा मारायचा.
हां. हो हो हां, आणि बाकी मांडी बिंडी घालायला व्हायचं?
नाही नाही, मांडीचं घालायला होत नव्हतं.
हां, मग मांडी घालताना काही गुडघ्यामध्ये दुखायचं की पायामध्ये दुखायचं, कुठे?
आणि पायामध्ये आणि गुडघ्यामध्ये दोन्ही दुखायचं.
दोन्ही दुखायचं.
हो.
ओके, आणि हा त्रास जवळजवळ तुम्हाला चार पाच महिन्यापासून होता.
चार पाच महिने चालू होतं.
ओके, मग ह्याच्यासाठी तुम्ही काय उपचार वगैरे केले का?
नाही, बरंच केले, हॉस्पिटलला गेलो, हॉस्पिटलची ट्रीटमेंट चालू आहे मला अजून चार महिने झाले.
हां. ओके. ओ, चार महिन्यापासून हॉस्पिटल ट्रीटमेंट चालू आहे.
चार महिने गोळ्या खातोय, ते काय फरक नाही गोळ्यांनी.
ओके ओके, गोळ्यांनी पण काही इम्प्रूव्हमेंट नाही.
लेप लावला, लालबागला लेप सो लावून जा लावला.
ओके ओके, लालबागबद्दल कोणी माहिती दिली?
ते ते एखादी दिली आमच्या एक शेजाऱ्याने, असे भेटले, बोललो लालबागला लेप लाव.
अच्छा, मग तिकडे पण तुम्ही किती वेळा गेले?
दोन वेळा गेलो तिथे लेप लावला.
दोन वेळा गेले. हां, मग त्याच्याने काय फरक?
ते नाही, ते लेप लावूनचा काय फरक नाही पडला.
काय फरक नाही पडला. ओके, मग इथला पत्ता तुम्हाला कोणी दिला?
हां. एक आमचे शेजारी मित्र आहेत तळावडेकर, अरविंद तळावडेकर, त्यांनी इथला पत्ता दिला.
हां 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 हां, क्या बात आहे, शंभर टक्के एवढा विश्वास होता त्यांना.
म्हणलं तिथे जाऊन तरी बघा, शंभर टक्के तुम्हाला गुण येईल. हां, त्यांनी विश्वासाने सांगितलं, त्याच्यामुळे बोललो.
क्या बात आहे. मग आता तुम्हाला आज आपण उपचार केला तर उपचार केल्यानंतर तुम्हाला किती फरक वाटतंय?
हां. नाही, आता मला जवळ पंचवीस टक्के फरक पडला आहे.
पंचवीस टक्के फरक पडलाय.
हो.
म्हणजे काय फरक वाटतंय तुम्हाला चालताना वगैरे, किंवा जे दुखत होतं त्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
चालताना थोडा फरक जाणवायला लागला चालताना, मांडी घालून बसताना थोडा कमी झाला आहे, त्रास कमी झाला.
हां, म्हणजे ते दुखायचं ते दुखतंय की नाही दुखत आहे? कमी झालंय. अच्छा, म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला आराम वाटतंय चालताना फिरताना, खाली बसायला.
हो.
मांडी घालून बसा जरा. हां, आता मी सहज मांडी घातली. अशी मांडी घालायला व्हायचं पहिलं?
नाही नाही.
नाही व्हायचं, गुडघा दुखायचा ना.
हो, गुडघा दुखायचा.
आता सहज मांडी घातली.
हो.
म्हणजे ओव्हरऑल उपचाराने तुम्ही संतुष्ट आहात का?
हो.
ओके, जर समजा कोणाला असं गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी किंवा खांदेदुखी असा काही त्रास आहे, त्यांच्यासाठी तुमचं काय मेसेज आहे?
नाही, त्यांना सांगा अवश्य होईल इथे एकदा प्रयत्न करा.
मी काय औषध दिलं तुम्हाला?
नाही नाही, औषध नाही.
काय इंजेक्शन विंजेक्शन काय?
नाही नाही, काही नाही, काही नाही.
काय नाही. ओव्हरऑल उपचाराने तुम्ही संतुष्ट आहात?
हो हो, नक्की नक्की.
ओके, धन्यवाद साहेब आमच्यावरती विश्वास ठेवल्याबद्दल.
हो, ओके ओके.
अजून जर गरज पडली, आता आज आपण ट्रीटमेंट केलेलं आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे पंचवीस टक्के आराम आहे, गरज पडली तर एक दोन सिटिंग घेऊन आपण हे पूर्णपणे बरं करू शकतो.
हो. हां.
ठीक आहे, thank you, नमस्कार.
Okay okay okay, thank you, धन्यवाद.